राहुरीचे नगराध्यक्ष अनुसूचित जमाती एसटी पुरुष साठी तर देवळाली प्रवरा नगर परिषद साठी सर्वसाधारणसाठी नगराध्यक्ष निवडणुकीत इच्छुकांची गर्दी वाढणार. आगामी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी जनतेतून नगराध्यक्ष पदाचं आरक्षण अखेर दिनांक 6 ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आलं. यामध्ये राहुरी नगर परिषदेला अनुसूचित जमाती एसटी पुरुष तर देवळाली प्रवरा नगर परिषदेसाठी सर्वसाधारण असं आरक्षण जाहीर झालं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच नगर परिषदेचा कार्यकाल संपून प्रशासक नेमण्यात आले होते. भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक मोठ्या आतुरतेनं निवडणुकीची वाट पाहत होते. प्रशासकाच्या कार्यकाळात नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं. सदर निवडणुका घेण्यासाठी विरोधकांनी अनेक वेळा आंदोलनं केली होती, तर भावी नगराध्यक्ष नगरसेवक गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते. काही भावी नगरसेवकांनी आपल्या आपल्या वार्डामध्ये निवडून येण्यासाठी मतदारांचं मत पदरात पाडून घेण्यासाठी अनेक छोट्या मोठ्या कामांना सुरुवात केली होती. तसेच मतदारांना भेटीगाठी देखील वाढवल्या होत्या. मात्र अनेक वर्ष त्यांना निवडणुकीसाठी वाट पाहावी लागली. अखेर दिनांक 6 ऑक्टोबर रोजी नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं. यामध्ये राहुरी नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित जमाती पुरुष एसटी तर देवळाली प्रवरा नगर परिषदसाठी सर्वसाधारण असं आरक्षण जाहीर करण्यात आलं. या आरक्षण सोडतमुळे राहुरी शहरातील इतर प्रवर्गातील भावी नगराध्यक्षांचा मोठा हिरमोड झाल्याचं दिसून येतं. काही ठिकाणी फटाके फोडून जल्लोष करण्यात आला तर काही ठिकाणी सन्नाटा दिसून आला. मात्र देवळाली प्रवरा नगर परिषद मध्ये भावी नगराध्यक्ष कोण असणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागलं आहे. SRB news करिता राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.